नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोतवालांना चतुर्थश्रेणी कर्मचारी दर्जा द्यावा, कोरेगाव तालुका कोतवाल संघटनेची मागणी. मंगळवारपासून राज्यव्यापी बेमुदत लेखणी बंद आंदोलन. महसूल प्रशासनाचा कणा म्हणून काम करणाऱ्या कोतवालांना चतुर्थश्रेणी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत कायम करावे या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य महसूल सेवक तथा कोतवाल संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन संघटनेच्या तालुका शाखेने प्रांताधिकारी प्रमोद कुदळे व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना दिले. शासन दरबारी मागण्या मान्य न झाल्यास दिनांक तेवीस सप्टेंबर पासून बेमुदत लेखणी बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. कोरेगाव तालुका महसूल सेवक अर्थात कोतवाल संघटनेचे अध्यक्ष विजय भंडारे, उपाध्यक्ष फिरोज मुलानी, सचिव अजय देव वेदपाठक यांच्यासह पदाधिकारी व सदस्यांनी सोमवारी सायंकाळी पाच वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये प्रांताधिकारी कुदळे आणि तहसीलदार डॉक्टर कोडे यांना निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये म्हटले आहे की कोतवाल हा महसूल आणि प्रशासन यामधील एक महत्त्वाचा दुवा आहे. शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी, निवडणुकीचे कामकाज, कर वसुली, दवंडी देणे, शासकीय टपाल वाटप, कार्यालयांची स्वच्छता अशा चोवीस तास स्वरूपाच्या जबाबदाऱ्या कोतवाल पार पाडत आहेत. मात्र कामाच्या तुलनेत त्यांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे आहे. पोलीस पाटील आणि अंगणवाडी सेविका यांना सेवेत पदोन्नती व इतर लाभ मिळावे, परंतु कोतवाल आजही शासकीय लाभांपासून वंचित आहे, अशी खंत संघटनेने व्यक्त केली आहे. शासनाने आमच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष केल्यामुळे राज्यव्यापी आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला आहे, असे संघटनेने स्पष्ट केले आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून दिनांक तेवीस सप्टेंबर पासून नागपूर येथे धरणे आंदोलनासह राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. कोरेगाव तालुक्यातील सर्व कोतवाल या आंदोलनात सहभागी होणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. निवेदन सादर करताना सचिन पवार, सचिन जाधव, संतोष चव्हाण, दत्तात्रय पवार, सोमनाथ क्षीरसागर, विशाल भिसे, सागर वीर, जितेंद्र चव्हाण, ज्ञानदेव बुदावले, सत्यम कदम, उत्तम मकरे, मनोज भोसले, सूरज सरगडे, अमिना पटेल, अमिना बिमुलानी, रुपाली ढोले, आरती पवार, कोमल कदम यांच्यासह कोतवाल उपस्थित होते.
उद्या किंवा जर बोलवलं तर त्यांना बरोबर आहे.
आमची मीटिंग वाहतूकदार जेवढे आहेत का नाही ते बोलवलं.
हा, ही फक्त
नाहीच म्हणणार आहे.
माझं काय मत आहे, टाटावाले बनवतात, ते हे पण बनवतात, काय नाव
ए वीर, असं असं.
काय विषय आहे कोतवाल? संप चालू आहे नागपूर. कशाचा? चतुर्थमध्ये यायचं असं त्याला पाठिंबा देण्यासाठी. नागपूरमध्ये काय?
हम्म. आले का सगळे? ए वीर, असं असं.
काय विषय आहे कोतवाल? संप चालू आहे नागपूर. कशाचा? चतुर्थमध्ये यायचं असं त्याला पाठिंबा देण्यासाठी. नागपूरमध्ये काय?
हम्म. आले का सगळे?